नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर आपलं आनंदी वास्तूमध्ये स्वागत करतो. पण Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम फॉलो करायला विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारी जे महालक्ष्मीचं व्रत उद्यापन केलं जातं ते महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करतात. पण यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी अमावस्या आहे. त्यामुळे सगळीकडं एक गैरसमज पसरला आहे की चारच गुरुवार उपास करून व्रताचं उद्यापन करायला हवं, सवाष्ण भोजन चौथ्या दिवशीच करायला हवं, परंतु ते चुकीचं आहे, शास्त्रमान्य नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रता जे आहे त्यानुसार शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करावं असा नियम आहे. त्यामुळे अमावस्या जरी असली तरीही उद्यापन हे करावंच. तसंच अमावस्या जी आहे ती संध्याकाळी 5:30 समाप्त होते. त्यामुळं मार्गशीर्षाचं गुरुवारचं जे पूजन आहे ते संध्याकाळी करतात. त्यामुळे संध्याकाळी 5:30 नंतर उद्यापन करण्यास काहीच अडचण नाही. आणि तसेही अमावस्या ही अशुभ मानली जात नाही, कारण लक्ष्मीपूजन आपण कधी करतो? अमावस्येच्या दिवशीच करतो. आणि त्यामुळं हा पर्वकाळ समजावा आणि 11 तारखेला म्हणजे 11 जानेवारी 2024ला पाचव्या गुरुवारी उपवास, व्रत, उद्यापन, सवाष्ण भोजन, दान धर्म अशा पद्धतीने करावं म्हणजे व्रत पूर्ण होईल. त्यामुळं अमावस्या आणि गुरुवारचा या व्रताशी कोणताही संबंध नाही. अधिक तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही ह्या चॅनलवरती सातत्यानं राहा, तुम्हाला वेगवेगळी माहिती मिळत राहील. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट्स जरूर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात पुढच्या माहितीसह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.